डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीचे औचित्य साधून अंबिका नगर परभणी येथे शिवसेना जिल्हा प्रमुख व्यंकटराव शिंदे, धम्मदीप रोडे, रामचंद्र बाबा रोडे, डॉक्टर परमेश्वर साळवे यांच्या हस्ते विपश्यना केंद्राचे भूमिपूजन करण्यात आले. या विपश्यना केंद्रामुळे परिसरातील बांधवांना ध्यान साधनेसाठी प्रोत्साहन मिळेल, जेणेकरून येणारी पिढी ही व्यसनाधीन मार्गाने जाणार नाही व महापुरुषांच्या विचारधारेवर काम करेल. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन ॲडव्होकेट एस. एस. शिंदे यांनी केले, तर आभार सुभाष मस्के यांनी मानले. यावेळी सुरेश प्रधान, वैजनाथ शहाणे, सुमेध बगरे, श्रेयस मस्के, सुभाष राऊत, सीताराम गायकवाड, एम. एम. बरे, सखाराम टोंगराज, मंचकराव धुतराज यांच्यासह निरंजना महिला मंडळाच्या उपासिका उपस्थित होत्या.
भाऊ, आज विपश्यना केंद्र भूमिपूजन या ठिकाणी आपण केलेलं आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय भीम. आज 14 एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी अंबिकानगर या परिसरात 50 लक्ष रुपयाच्या विपश्यना केंद्राची मंजुरी आणि त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे आणि आज या कामाला सुरुवातही होत आहे. या कामाचं विशेष महत्त्व असं, कैलासवासी माझे मित्र अमरदीप भैया रोडे या परिसराचे नगरसेवक होते आणि त्यांनी या वार्डाचा विकास करण्याच्या संदर्भात, समाजाचा विकास करण्याच्या संदर्भात ज्या ज्या काही त्यांच्या अपेक्षा, स्वप्न होते, ते पूर्ण करण्यासाठी आज संपूर्ण रोडे फॅमिली, आमचे रोडे बाबा असतील, अमरदीप भैयाचे मोठे बंधू धम्मदीपभाऊ रोडे, जे की आपल्या या प्रभागाचे नगरसेवक आहेत आणि सोबतच या परिसरातील सर्व बौद्ध उपासक उपासिका या सर्वांची इच्छा होती की या ठिकाणी एक विपश्यना केंद्र व्हावं, जेणेकरून या परिसरातील सर्व युवा पिढी चांगल्या सत्कर्मी, चांगल्या मार्गाला लागावी, त्यांच्या परिवाराचा सुद्धा विकास व्हावा आणि विपश्यना केंद्र झाल्यावर नक्कीच आपल्याला धम्म वाढवण्याच्या मार्गामध्ये आपल्याला सोयीस्कर होईल आणि सर्व परिसरातील लोकांना याचा चांगला फायदा व्हावा या अपेक्षेने आम्ही आज या ठिकाणी आज विपश्यना केंद्राची या ठिकाणी आमच्या रोडेबाबाच्या हाताने या ठिकाणी सुरुवात केलेली आहे आणि चांगल्या पद्धतीचं विपश्यना केंद्र या ठिकाणी होईल. या जिल्ह्यातील सर्व बौद्ध उपासक उपासिका या ठिकाणी येऊन विपश्यना करतील अशी अपेक्षा करतो आणि पुन्हा एकदा जयंतीनिमित्त सर्वांना खूप शुभेच्छा देतो. जय भीम, जय शिवराय.
सप्रेम जय भीम. आज परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून.
स्मृतिशेत बुद्धवासी महानगरसेवक अमरदीप भैया रोडे यांचं एक स्वप्न होतं की आपल्या प्रभागामध्ये कुठेतरी विपश्यना केंद्र झालं पाहिजे, जेणेकरून जी व्यसनाधीनता आहे किंवा जे काही वाईट मार्गाला काही मुलं वगैरे जात आहेत त्यांना कुठे त्यापासून प्रवृत्त करता येईल. त्याचबरोबर शांततेचा मार्ग तथागत गौतम बुद्धांनी जो धम्म सांगितला आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जो धम्म दिला, त्या धम्माच्या कार्यामध्ये कुठेतरी आपलाही एक खारीचा वाटा असावा, मुंगी इतकं आपलंही योगदान असावं, जेणेकरून धम्म चळवळ कुठेतरी गतिमान होईल. त्या अनुषंगानं आज या ठिकाणी समस्त अंबिकानगर येथील उपासक उपासिका आणि आमचे वडील रामचंद्र रोडेबाबा आणि शिवसेना जिल्हाप्रमुख व्यंकटभाऊ शिंदे यांच्या शुभ हस्ते आज या ठिकाणी भूमिपूजन सोहळा संपन्न झालेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीचं विपश्यना केंद्र आपण करणार असून त्याचा जास्तीत जास्त सर्वांनी उपयोग घ्यावा, लाभ घ्यावा अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. जय भीम.
अंबिकानगरच्या नगरवासियांचे हार्दिक हार्दिक स्वागत या आजच्या बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मदिनानिमित्त. व्यंकटरावजी शिंदेसाहेब, अमरदीप भैया रोडे यांच्या नावाने धम्मदीप भैया रोडे यांनी जो मेहनत घेऊन आणि रामचंद्रबाबा रोडे यांनी जो महान त्याग केला किंवा जे काही त्यांचं स्वप्न होतं अमरदीपचे, तर ते पूर्ण करण्यासाठी मुलांची जी व्यसनाधीनता वाढलेली आहे, समाजामध्ये अस्थिरता निर्माण झालेली आहे, कुठल्याही गोष्टीचं केंद्रबिंदू जर असेल तर मन, मनाला शुद्धीकरण करण्याचं, मनाला वळण देण्याचं जे संस्कार केंद्र आहे, नुसतं बोलण्यापेक्षा रेग्युलरली हे संस्कार केंद्र या ठिकाणी चालू होणार आहे. आणि या संस्कार केंद्राचा उपयोग फक्त परभणी या अंबिकानगरचेच लोक घेतील असं नाही, तर पूर्ण परभणी शहरातील, परभणी शहराच्या बाहेरतील, बाहेर देशातील सुद्धा काही साधक या ठिकाणी येऊन विपश्यना करतील. विपश्यना जी कमिटी आहे आपल्याकडे महाराष्ट्र लेवलची इगतपुरीची, तेही कमिटीचे लोक येऊन या ठिकाणी ह्या विपश्यना सेंटरचा फायदा घेतील. राहण्याची सुविधा या ठिकाणी होईल, लोकांना सातत्याने रेग्युलर विपश्यना करता येईल अशी सुविधा होईल. फक्त परभणीच्या मर्यादित न राहता बाहेर देशाशी संपर्कात राहावं अशा पद्धतीचं हे केंद्र पूर्णत्वास येण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करून यांचे स्वप्न पूर्ण करून अमरदीप भैया रोडे यांच्या नावाने जे विपश्यना सेंटर आहे पूर्ण जगात गाजल्या जाईल अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि हे आज जे आपण रोपण केलेलं आहे हे मोठं वटवृक्ष होईल अशी अपेक्षा व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवत आहे.